ते जेवण पाहिजे बोलत असं आहे सरकारने त्यांना काहीतरी दोन पैशासाठी त्यांना मानधन चालू आहेच ना तर त्या लोकांनी त्यांची जी कोटी कुटी वगैरे आहे ती स्वच्छ आहे की नाही तिथून ते धान्य दिले जातं ते कसं किलो देतात कसं साफसफाई करून पुढे पाठवलं जातं का नाही त्याच्यावर काही टॅप वगैरे लावलाय का ते चेक केलं पाहिजे त्यांनी तिथनं मग जेवणाला दिल्यानंतर जेवण कोण तिथनं जेवण आल्यानंतर त्या गाडीला वातानुकूलित गाडी आहे का एअर कंडिशन मध्ये आहे किंवा नाही त्या पहिलं त्यांनी चेक केलं पाहिजे की चपाती असेल भात असेल भाजी असेल त्या सर्व सर्व प्रकारे ते चेक करूनच त्यांनी पुढं पाठवलं पाहिजे इथं आल्यानंतर एक दोन सरांना दाखवलं पाहिजे का सर असं असं जेवण आहे एखादा पालक आला असेल त्या पालकाला, पालकाला बोलवलं पाहिजे पंधरा मिनट अगोदर दिलं पाहिजे ना कारण एवढी मुलं खाणार डायरेक्ट आल्यानंतर गाडी डायरेक्ट मुलींना जेवण दिलं आणि जर काही त्याच्यातून विषबाधा बाधा तयार झाली तर किती म्हणजे गरीबांचं म्हणजे असं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं ना बऱ्याच ठिकाणी आपण पाहिले की बाधा होण्याची शक्यता असते हे आश्रमशाळे असते भरपूर मुलं तिथे एकच नाही ना सगळ्यांचा विचार केला पाहिजे सरकारने गोरगरीबांचा तरी विचार केला पाहिजे अद्यापही तुम्ही बघताय आता रस्त्याला रस्ते, रस्ते सुद्धा नाही ग्रामीण भागासाठी एवढा निधी येतो एक एक सुद्धा रस्ता चांगला नाही रस्त्यात खड्डे ते खड्ड्यात रस्ते हेच खड़ेत आम्हाला काही कळत नाही शिवाजी महाराजांचा एवढा जवळ शोनेर किल्ला आहे त्याच्या पायथ्याला ही जर अवस्था असेल या गोरगरिबांची शाळा हे रस्ते बघा काय परिस्थिती काय म्हणजे आमच्या आदिवासी पट्ट्याला जो निधी येतो तो निधी जातो कुठं मग ह्या सगळ्या गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे ना साहेब स्तरावरती पोरांचं जेवण असेल आज आळी जेवणामध्ये मुलांची आळी सापडल्या आहेत मग त्याच्या संदर्भात आम्हाला एवढंच म्हणायचं की ह्या मुलांना व्यवस्थित असं चांगलं स्वयंपाक म्हणजे चांगलं स्वयंपाक आलं पाहिजे व्यवस्थित प्रकारचं असं जेवण इथं भेटलं पाहिजे सेंट्रल किचन हो ही सुविधा पाठीणार कुठं देवळे आज निवड्याला खेड म्हणजे मला काय माणसायचं शासनाची पद्धत पाडली किंवा ठेकेदारी पाडली ही पूर्ण साफ चुकीची आणि हे आपल्या आदिवासी गादा आणण्याचा प्रकार आहे हा दुसरा काही नाही आता समजा हे आश्रम शाळेवरती आदिवासी असोधिवासी काहीतरी चार कर्मचारी होते नाही तर त्यांचा का नाही आणि आता ज्या जागेवरती तिथून थंड तिथून काय कशी परिस्थिती असेल हे पूर्णपणे करून बंद झालं पाहिजे आणि आपली जी पूर्वी जागेवरची जी बनवण्याची पद्धत होती ना भले ते तुमच्या नियमानुसार घ्या कोणते कर्मचारी घ्यायचे काय घ्यायचे कसे घ्यायचे आता मला सांगा प्रत्येक शाळेचं जेवण तिथून जाते आता टोटली आदिवासी पक्षा काहीतरी सव्वाशे शाळा एवढ्या बांधताना कसं बनत असेल आता हे मशिनरीचं जेवण आता आपले लोक समजा पर्यटन चुलीवरचं जेवण चुलीवरचे जेवण पण करून गॅसवरची खायला सुरवात केली हे शरीराला किती अपायकारक आहे यासाठी नाही तर पूर्वीच जी सिस्टीम होती प्रत्येक शाळेवरती ते जेवण बनलं पाहिजे व्यवस्थापन समितीची मीटिंग झाली त्यानंतर मुख्याध्यापकांची उपस्थिती इतच्यामध्ये काय निर्णय झाला काय चर्चा झाली겠죠 नाही आता आता आमची नुक्तीत बसली होती मीटिंग थोडसं व्यतिरिक्त कारण होते आमचा विषय वेगळा होता हा विषय त्याच्यामध्ये निघाला नाही नाही हा विषय आम्ही घेणारच होतो ज्यावेळेस ती समितीची मीटिंग चालेल त्यावेळेस त्याच्यात तुम्ही आला ज्यानंतर आम्ही थोडस साईडला जातो वास कसलय तो इथं आता कुबिलेला जेवण टाकलेलं साइड्स दाखवा बरोबर त्यांना एक सॉस का डब आहे ना तो पण बाई चला दाखवा जर येतोय दाखव बरोबर हा हा हो हो इकडे शौच खड्डा हो या शौच खड्डा बघायला या हो एसएमसी बाबा अध्यक्ष बोलवा ना इकडे राजमा राजमा इकडे या इकडे सर इकडे या या तुम्ही बघा जरा हे काय पद्धत आहे सर

मग सर आम्ही तुम्हाला समजतोय राम रे सर आता तुम्ही बोलले तो राजमा पाठवला राजमा डिस्ट्रॉय केला आहो साहेब तुम्ही एक जबाबदार आहे की आम्ही राजमा रिटर्न पाठवला नाही डिस्ट्रॉय दिला नाही प्रकल्प आधी करायला फोन तुम्हाला म्हणत होते ना शूटिंग नाही करते लावणी चाल म्हणजे का खोटं बोलण्याचं कारण काय बोलण्याचं कारण सांगायचं कोणाला पाठीशी घालताय ना हे कोणासाठी इथं आणि तुम्ही आम्हाला सांगताय की ते रिटर्न पाठवलंय आणि दुसरी गाडी असं नाही बोलले तुम्ही डिस्ट्रॉय केला मुलांना आम्ही आले का आले का पहिला आम्ही चेक करतो साहेब पण हे काय मॅडम हे काय स्वतः अगोदर टेस्ट साहेब सगळं मान्य मला हा काय प्रकारे हा जो तिथं जो रोड एवढा थांबलाय हा काय प्रकारे बघा ना तुम्ही इतकी छान पोरीला आदर होणार मॅडम तुम्ही तिथे सरांनी काय सांगितलं तू जीवन कुठं दिलं होतं बोलले पाठवलं मॅडम गाडी गेली आता गाडी येणार आहे आम्ही तुम्हाला चांगलं तुम्ही असं काय वाटतंय मॅडम ऑन कॅमेरा ऑन तुमची रेकॉर्डिंग ऐकू का परत व्हिडिओ पाहिजे का तुम्हाला कि तुम्ही रिटर्न पाठवून डिस्ट्रॉय केला ऐकला मी ह्या सर्व माणसांसमोर तुमची बाजू काय घेतली का तुम्ही इथे काम करते हा काय प्रकार आहे इकडे

इथं तुम्ही मुलींना इथं मुलींना जीवन देतो आपण इथं जेवण वाढतो आणि एवढी जर दुर्गंधी असेल त्या मुलांच्या आरोग्यावरती परिणाम होत नाही का शाळा व्यवस्थापन समिती जरा लक्ष द्या तुम्हाला हात जोडतो मी तुमची मुलं इथं आहेत तुम्ही वारंवार येत असते आम्ही समजा माझा असं म्हणणं आहे की इतकी दुर्गंधी ह्या भागामध्ये आहे प्रश्नानंतर गेले ना तिला सरपून पडली त्याच्यामध्ये त्या दलदलमध्ये फसली किती वास आहे आणि तसंच जेवायला आपण देतो आपण गाणी शेजारी जेवणार का घरी तुम्ही सांगा मला मग ही गोर गरिबांची मुलं इथं यांची काय चूक आहे का इथं शिकायला येणं तुम्हाला तुम लो लो ठीक आहे मुली जास्त शासन इतका पैसा आपल्याला देतोय तुम्ही निदान लावा आम्हाला ऑफिसमधून बसलो वाटलं की ठीक आहे बाबा सर मॅडम ते चांगले हे कोणासाठी हो मॅडम राहू द्या तुम्ही राहू द्या आता तुमचं भरपूर झालं बघू पाहतो आम्ही माझं म्हणणं हेच आहे ही अतिशय चुकीची पद्धत आहे या प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी लय नाकाणी कांदे सोडण्यापेक्षा माझं असं मत आहे ही परिस्थिती येऊन पहा जर कोणाला वाटत असेल आम्ही राजकारणासाठी ना वीस वर्ष आम्ही काम करतोय राजकारण विचकारण आम्ही काय करीत नाही पहिली गोष्ट ही जी पद्धत आहे आश्रम शाळेमध्ये यायचं मग शूटिंग करायची नाही ही दलदल दाखवायची नाही का लोकांना आपण हाच मनस्ताप प्रत्येक माणसाचा होईल त्याच्यामुळं तुम्ही प्रकल्पाधिकारी आपला तात्काळ ही गोष्ट करा आणि सर मॅडम तुम्ही तितकेच जबाबदार आहात या गोष्टीला की आपण आपल्या शाळेची स्वच्छताच ठेवू शकत नाही आपल्या घरामध्ये आपण असं वागू शकतो का उकिरड्याच्या कड्याला कोण जेवू शकतो का ही मोठी म्हणजे शर्माना गोष्ट आहे अतिशय चुकीची आहे संताप येणारी आहे त्याच्यामुळे माझं तुम्हाला म्हणणं आहे याची तक्रार मी आदिवासी विकास मंत्री आणि ए टी सी असतील त्या सगळ्या लोकांना सांगणार आहे की हे अशा पद्धतीने आहे आहे शूटिंग आपण केलेलं मी तुमच्या समोर आता जे काही अपर आयुक्त आहेत त्यांना पण सांगतो ही अतिशय चुकीची गोष्ट आहे भयानक आहे भयानक विद्यार्थी पाहिलं प्रत्यक्षदर्शी या बरं त्या विद्यार्थी आपला अजून बोला साउलीला चला साउलीला गेटद्रम साउली ती की साउली ती है साउली आज आता 1:30 वाजता आले